सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या शनी अमावस्या, परंतु उद्याची अमावस्या ही आज शुक्रवारी संध्याकाळी 7:56 चालू होणार आहे. ती उद्या संध्याकाळी म्हणजे शनिवारी संध्याकाळी 4:28 ही अमावस्या सुरू राहील. त्यानंतर ही अमावस्या समाप्त होते. आता ह्याच दिवशी आपल्या सूर्यग्रहण, खंडग्रास सूर्यग्रहण उद्या आहे, म्हणजे शनी अमावस्येच्या दिवशीच हा ग्रहण आहे. परंतु हा ग्रहण आपल्या भारतातून दिसणार नाही, त्यामुळे आपल्याला कुठलेही वेद किंवा नियम पाळायची गरज नाही. तर उद्याची शनी अमावस्या बघा, ज्यावेळेला शनी अमावस्या किंवा सोमवती अमावस्या येते त्यावेळेला आपण भरपूर सारे उपाय आणि तोडगे करत असतो, कारण ह्या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी असतात आणि ते नक्कीच फळास जातात. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवांची आपल्याला पूजा अर्चा करायचीच आहे, परंतु आपल्याला सकाळीच सूर्यदेवांना म्हणजे बघा सकाळीच आपण ज्यावेळेला उठतो त्यावेळेला आंघोळ झाली की लगेच आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. तर ह्या दिवशीच आपल्याला पितरांची सेवासुद्धा करायची असते. बघा, ह्या दिवशी पितरांची सेवा म्हणजे काय, अगदी कोणी कोणी असे लोक असतात की जे 12ही महिने पितरांची सेवा करत असतात, पण अमावास्येच्या दिवशी आवर्जून पूजा आपल्या पितरांची सेवा केली गेली पाहिजेत. कारण ह्या दिवशी असं म्हटलं जातं की सूक्ष्म रूपात आपल्या घराच्या बाहेर पितरांचा वास असतो. तर ह्या दिवशी दुपारी 12 वाजेपर्यंत आपल्या गच्चीवर किंवा समोर कुठेतरी पक्षी येत असतील, कावळे येत असतील, तिथे दहीभाताचा नैवेद्य ह्या दिवशी आवर्जून ठेवा. पितरांचा आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा आहे. ह्याच दिवशी आपल्या घराला जर का नजर लागत असेल किंवा आपल्याला असं वाटत असेल की आपल्याला करणी बाधा होते किंवा नजर लागते, तर अशा दिवशी आपण कोहळ्याचा वापर करू शकतो. जो कोहळा बाजारात मिळतो तो कोहळा घेऊन यायचा, स्वच्छ धुवायचा, त्याच्यावर ओम काढायचा कुंकवाने आणि त्यानंतर किंवा स्वास्तिक काढला तरीही चालेल. आणि त्यानंतर हा जो कोहळा आहे हा आपल्या दारात टांगायचा असतो, लाल कपड्याने बांधायचा असतो. जर का हा लगेच कोहळ्याचा पाणी झाला किंवा काहीतरी खराब झाला तर हा कोहळा लगेच आपल्याला बदलायचा असतो आणि पुन्हा येणाऱ्या अमावास्येत किंवा शनिवारच्या दिवशी हा कोहळा बदलायचा असतो. असं म्हटलं जातं, ज्यावेळेला कोहळ्याचं पाणी होतं किंवा कोहळा खराब होतो त्यावेळेला ती आपल्यावर झालेली बाधा ही कोहळ्याने ओढावून घेतलेली असते किंवा नजर निघालेली असते आणि त्यामुळे हा कोहळा खराब झालेला असतो. ह्याच दिवशी आपल्याला जर का आपल्या घरावरून, आपल्या मुलांवरून किंवा आपल्या वाहनांवरून जर का उतारा करायचा असेल तर ह्या दिवशी उतारासुद्धा नारळ घेऊन करू शकतात. नारळावर त्रिशूळ काढायचा शेंदूरने आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत आपल्या मुलांवरून किंवा वाहनांवरून किंवा आपल्या घरावरून आपण उतारा करू शकतो. किंवा ह्या सगळ्यांवरून उतारा करत असताना प्रत्येक वेळेला वेगवेगळा नारळ तुम्हाला वापरावा लागेल.
त्यानंतर हा जो नारळ आहे तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून देऊ शकता किंवा जिथे कुणाला त्रास होणार नाही त्याचा अशा ठिकाणी हा नारळ जाऊन ठेवून येऊ शकता. ह्याच दिवशी आपल्याला शनी महाराजांच्या मंदिरात जायचं आहे. आणि आता बघा, आता शनी महाराजांच्या मंदिरात गेल्याच्या नंतर मूर्तीवर तेल अर्पण करून देत नाही, तर तिथे जो लावलेला दिवा असतो तिथे जाऊन तुम्ही तेल अर्पण करू शकता. त्याच दिवशी बघा, असं म्हटलं जातं की आता शनी अमावस्या आहे, ग्रहणसुद्धा आहे, तर ह्या दिवशी आपल्याला दान करायचं असतं. तर दान काय करायचं असतं, तर आता खूप सारी गरमी आहे, तर ह्या दिवशी तुम्ही थंड पाण्याची व्यवस्था कुठेही करू शकता. एखादा माठ ठेवायचं, त्यात पाणी भरायचं, ते पाणी इतरांना पिण्यासाठी योग्य असेल अशा पद्धतीने पाणी ठेवायचं किंवा थंड पाण्याच्या बॉटल तुम्ही गरजू व्यक्तींना देऊ शकता. तुम्ही ह्या दिवशी धान्याचासुद्धा दान करू शकता किंवा खिचडी किंवा कुठल्याही वस्तू ज्या गरजूंना खूप गरज आहे आणि अशा लोकांना तुम्ही वस्तू ह्या दिवशी दान करू शकता. अमावास्येच्या दिवशी आपलं घर नेहमी साफ स्वच्छ ठेवायचं, जाळे जळमटं काढून घ्यायचे. अगदी रोजच्या रोज करत असाल तरी पण त्या दिवशी तू सुद्धा एकदा आपल्याला नक्कीच करून घ्यायचं आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या लहान लहान करायच्या असतात, ज्याने आपली दरिद्रता आहे, करणी आहे किंवा नजर आहे किंवा घरात अडचणी असतील, भांडणं असतील, ज्या पण कुठल्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या छोट्या छोट्या उपायाने हे सर्व गोष्टी दूर होणार आहेत आणि आपल्या आयुष्याचं नक्कीच सोनं होणार आहे.